मतचोरीच्या आरोपानंतर निवडणूक आयोगाच्या अब्रूचे धिंडवडे रोज निघतायत आणि काल तर ते देशाच्या सुप्रीम कोर्टामध्ये भर कोर्टरूममध्ये निघाले. आयोगानं आपल्या पडताळणीमध्ये ज्यांना मृत घोषित केलेलं आहे अशा दोन व्यक्तींना थेट कोर्टरूममध्ये सादर करण्यात आलं. न्यायमूर्तींच्या समोर अगदी हा सूर्य हा जयद्रथ अशा पद्धतीनं हा ढळढळीत पुरावा देण्यात आला. खरं तर आयोगाच्या कारभाराविरोधात पुरावे अनेक दिले जात आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं दिले जात आहेत. विरोधी पक्षनेते पत्रकार परिषदा घेत आहेत, आयोगानंच दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याच डेटावरचे काही प्रश्न निर्माण करतायत, पण आयोग काही ऐकायला तयार नाही. त्यामुळं देशामध्ये जर निवडणूक पारदर्शक करायची असेल, निवडणूक सुधारणा करायच्या असतील तर सगळ्यात आधी आयोगाला वठणीवरती आणावं लागणार आहे आणि ते काम वेगवेगळ्या पद्धतीनं करावं लागणार आहे. तेच काम करण्यासाठी काल सुप्रीम कोर्टामध्ये अजून एक अतिशय विशेष कौतुकाची लक्षणीय बाब घडली, ती म्हणजे बिहारमधल्या विशेष मतदार पुनर्निरीक्षणाच्या विरोधात जे याचिकाकर्ते आहेत त्या योगेंद्र यादव यांनी स्वतः कोर्टामध्ये आपली बाजू मांडली. जवळपास पंचवीस मिनिटं योगेंद्र यादव हे आर्ग्युमेंट करत होते आणि या संपूर्ण पंचवीस मिनिटांमध्ये कोर्टरूम अगदी स्तब्ध झालेली होती. योगेंद्र यादव फॅक्टसह बोलत होते, अत्यंत संयमी शब्दामध्ये, पण तितक्याच टोकदार पद्धतीनं त्यांनी आयोगाच्या या संपूर्ण कारभाराची अक्षरशः लखतरं काढली. आणि म्हणून अशा पद्धतीचे पॉलिटिकल ॲक्टिव्हिस्ट की जे वेगवेगळ्या पद्धतीनं ही लढाई देशाच्या संविधानासाठी लढतील हे आपल्याला किती गरजेचे आहेत हे कालचं योगेंद्र यादव यांचं हे आर्ग्युमेंट बघितल्यानंतर जाणवतं. योगेंद्र यादव हे निवडणुकीचे सेफॉलॉजिस्ट म्हणून याआधी काम करत होते, त्याच्यानंतर ते पॉलिटिकल ॲक्टिव्हिस्ट म्हणून सुद्धा काम करत आहेत आणि बिहारमधल्या या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनच्या विरोधात ते पहिल्यापासून बाजू मांडतायत. सुप्रीम कोर्टामध्ये त्यांची याचिका पण आहे. आता सुप्रीम कोर्टामध्ये काही विशेष आणि दुर्मिळ केसेसमध्ये अशा पद्धतीनं याचिकाकर्ते स्वतःच आर्ग्युमेंट करू शकतात. तो अधिकार जो आहे तो कायद्यानं सुद्धा दिलेला आहे. अमिकस क्युरीचा सुद्धा एक पर्याय उपलब्ध असतो, पण फार कमी वेळा, त्यातही सुप्रीम कोर्टाच्या परवानगीनं ही अशा पद्धतीची आर्ग्युमेंट करता येते. आणि काल ज्यावेळी योगेंद्र यादव यांनी हे आर्ग्युमेंट केलं तेव्हा त्याच्यामध्ये स्वतः न्यायमूर्तीसुद्धा हे सगळं आर्ग्युमेंट कान देऊन ऐकत होते. पंचवीस मिनिटांनंतर जेव्हा त्यांचं आर्ग्युमेंट संपलं, न्यायमूर्तींनी सुद्धा त्यांचं कौतुक केलं या सगळ्या इतक्या सविस्तर विश्लेषणाच्या बद्दल. आणि योगेंद्र यादवांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते फार गंभीर आहेत.
बिहारची ही जी प्रक्रिया चालू आहे ती बिहारमध्ये घडते म्हणून शांत बसू नका. उद्या हे सगळं देशभरामध्ये सुद्धा होऊ शकतं. डिझाईन सेम आहे, त्याचा रिझल्ट सुद्धा सगळीकडं सेमच असू शकतो, ही चिंता ते व्यक्त करतायत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये सुद्धा मराठी लोकांनी आपल्याकडे विधानसभेला नेमकं काय झालं त्याच्याबद्दलच्या चर्चा, वाद सुरूच आहेत, पण भविष्यामध्ये आपल्याकडे सुद्धा हे होऊ शकतं. म्हणून जे आत्ता बिहारमध्ये चालू आहे ते नीटपणे समजून घेतलं पाहिजे. योगेंद्र यादवांनी हे सांगितलं की जगाच्या इतिहासामध्ये ही पहिली अशा पद्धतीची एखादी निवडणूक यंत्रणेची कार्यवाही असेल की ज्याच्यामध्ये वगळले तर सगळे जात आहेत पण ॲड कुणीच झालेला नाहीये. म्हणजे बिहारमध्ये ही सगळी प्रक्रिया जी आहे ती केवळ मतदारांना वगळण्यासाठी चालू आहे का? म्हणजे जर तुम्ही रिव्हिजन करताय, पडताळणी करताय, तर त्याच्यामध्ये काही चुकीची लोक तुम्हाला सापडतील की ज्यांची नावं वगळली जातील, पण त्याच्यामध्ये तुम्हाला एकही असा व्यक्ती सापडत नाहीये का की जो आधी मतदार यादीमध्ये नव्हता, त्याचा समावेश राहिला होता पण आता तो झाला पाहिजे. म्हणजे केवळ नावं हटवण्यासाठी ही यंत्रणा सगळी राबवली जाते का, हे त्यांनी आर्ग्युमेंट केलं. आणि कशा पद्धतीनं बिहारमधला हा फॉर्म्युला देशात लागू झाला तर तो किती लोकशाहीसाठी चिंताजनक असेल, भीतीदायक असेल, हे सुद्धा त्यांनी सांगितलं. निवडणूक आयोग जो आकडा सांगतोय पासष्ट लाख मतदारांची नावं वगळण्यात आलेली आहेत, पण हा आकडा इतकाच नाहीये, तो किमान एक कोटी इतका असू शकतो हे योगेंद्र यादवांनी काल सांगितलेलं आहे आणि अगदी तथ्यांसहित सांगितलेलं आहे. एक कोटी मतदार बिहारमधले केवळ निवडणूक आयोगाच्या या एका प्रक्रियेनं या यंत्रणेतनं बाद होत आहेत आणि त्याच्याबद्दल जे काही कारणं, जे काही बचाव निवडणूक आयोग देतोय तो पण कसा चुकीचा आहे हे सुद्धा योगेंद्र यादवांनी सांगितलं. सुरुवातीला त्यांचं आर्ग्युमेंट जे आहे ते नेमकं कशा शब्दात झालं होतं आणि कोर्टरूम कशी त्यावेळी स्तब्ध होती त्याची झलक ऐका.
Election Commission assures me, once you are on the draft electoral rolls, don't worry, you have all the rights. You will, you will get notice, you will be heard. And if you are not satisfied, you have first appeal, you have second appeal. My question, my lord, is where is my first appeal? Bihar Assembly has to be constituted on twenty-second of November. Last, and electoral rolls are frozen one week before the first day of nomination. Now, if we follow last time's pattern, then on thirtieth of September, the electoral rolls will be frozen. And on twenty-fifth of September, Election Commission will tell me that my name has been deleted. Please appreciate this point, my lord. I want to be a candidate in Bihar. I want to contest election. On twenty-fifth of September, Election Commission says your name was on the draft list, but your name has been removed now. What would I do? I would file an appeal.
By the time I file my appeal, electoral rolls are frozen. Thank you very much. Five years later, we'll see you. This is the best way, inadvertently, consciously, to throw any competitor out of election.
न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या न्यायपीठासमोर ही सुनावणी सुरू होती आणि योगेंद्र यादव यांनी अगदी मुद्देसूद पद्धतीनं या संपूर्ण स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनमधले दोष दाखवले. निवडणूक आयोगाच्या वकिलांनी जेव्हा कोर्टरूममध्ये ते दोन मृत व्यक्ती ज्यांना निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये मृत घोषित करण्यात आलेलं आहे त्यांना कोर्टरूममध्ये आणलं, तेव्हा निवडणूक आयोग म्हणत होते की हा तर केवळ ड्रामा आहे म्हणून. पण या सगळ्याबद्दल अगदी फॅक्ट सहित माहिती योगेंद्र यादवांनी सादर केली. आणि पासष्ट लाख म्हणजे बिहारमध्ये साधारणपणे आठ कोटींच्या आसपास मतदार आहेत, त्यापैकी पासष्ट लाख निवडणूक आयोग म्हणतंय ते, पण प्रत्यक्षात हा आकडा एक कोटींच्या आसपास आहे. आठ कोटीपैकी एक कोटी मतदार जे आहेत ते वगळले जात आहेत. आणि या योगेंद्र यादवांचं म्हणणंच हे होतं की याच्यातलं पर्सेंटेज जे आहे ते तुम्ही लक्षात घ्या की किती पर्सेंट नावं वगळली जात आहेत. निवडणूक आयोग असं म्हणतंय की दोन हजार तीनला जे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन झालेलं होतं त्याच्यानंतर त्यावेळी ज्या लोकांचा मतदार यादीमध्ये समावेश होता त्यांचा आता आम्ही कसल्याही पद्धतीनं त्रास त्यांना देणार नाही. पण याच्याबद्दल सुद्धा योगेंद्र यादवांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यांचं म्हणणं असं होतं की एकतर दोन हजार तीन मधली प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे वेगळी होती. त्यावेळी लोकांना अशा पद्धतीनं पूर्णपणे स्वतः कागदपत्र सादर करायला सांगितलं गेलेलं नव्हतं. त्यावेळी निवडणूक आयोग हे स्वतः कागदपत्र घेऊन किंवा फॉर्म घेऊन लोकांच्यापर्यंत पोहोचत होतं. म्हणजे मतदार यादीमध्ये नाव नोंदवणं ही खरं तर आपल्याकडं निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. पण इथं काय होतंय की हा सगळा ओनस जो आहे, ही सगळी जबाबदारी मतदारांच्या वरती ढकलण्यात आलेली आहे. त्यांनी त्यांचं नाव कागदपत्रांच्या सहित सिद्ध करायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा तर ते डिलीटच झाल्यासारखं मानलं जाईल आणि जेव्हा तुम्ही कागदपत्र सादर कराल तेव्हा तुमचा समावेश होईल. योगेंद्र यादवांचा प्रश्न हा होता की या सगळ्यामध्ये हे ज्या पद्धतीनं निवडणूक आयोग करत आहे आणि पासष्ट लाख नाही आहे तर एक कोटी लोकांची नावं वगळली जात आहेत. सोबतच निवडणूक आयोगाचा हा सगळा कार्यक्रम जो आहे तो महिलांच्यावरती अन्याय करणार आहे, कारण महिलांची जास्त नावं डिलीट झालेली आहेत हे सुद्धा योगेंद्र यादवांनी सांगितलं. त्यांचं आर्ग्युमेंट होतं, it's extraordinary, this exercise was for intensive deletion not revision. They say we can fill form six, but when they went to houses they only looked for deletions. What happened to genuine additions? म्हणजे अशी कुठली प्रक्रिया चालू आहे की ज्याच्यामध्ये ॲडिशन काहीच होत नाहीये आणि केवळ डिलिशन होत आहे.
पंचवीस लाख पुरुष आणि एकतीस लाख महिला यांची नावं याच्यामध्ये वगळण्यात आलेली आहेत. यादव पुढं असं म्हणतात, We are witnessing perhaps the largest exercise of disenfranchisement not in India, in the history of world. Entire figure will cross one crore. If they are serious about what they are doing, we will break record of U S in the nineteenth century. This is a tectonic shift in universal adult franchise because the onus has been shifted from state to the individual. आणि धक्कादायक गोष्ट काय माहिती आहे, बिहारमध्ये तिथं सगळी यंत्रणा वापरली जात आहे. बी एल ओ जे आहेत, ब्लॉक लेवल ऑफिसर्स, त्यांनी रिकमेंड केल्यामुळं सुद्धा अनेकांची केवळ हे कारण दिलेलं आहे की बी एल ओनं रिकमेंड केलं. म्हणजे एखादा व्यक्ती सांगतोय आम्ही की या व्यक्तीची पात्रता नाहीये म्हणून लोकांची नावं वगळण्यात आलेली आहेत. आणि अशा पद्धतीनं हा सगळा कारभार जो आहे तो निवडणूक आयोग बिहारमध्ये करतोय. सोबतच निवडणूक अगदी नोव्हेंबरमध्ये होणार आहे, त्याच्या आधी हा सगळा एक्झरसाइज अचानक काढला गेलेला आहे. तो जर शांततेत पूर्ण करायचा असेल तर त्याच्यासाठी किमान वेळ हवा आहे. म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन याच्या आधीसुद्धा देशामध्ये झालेली आहे, पण ती एक वेळ घेऊन केलेली प्रक्रिया आहे. कधीच संपूर्ण मतदार यादी बाद केलेली नाहीये. दोन हजार तीनचे जे मतदार आहेत त्यांना आम्ही त्रास देणार नाही असं आयोग म्हणतंय, पण नंतर वेगवेगळ्या प्रेस रिलीजेस काढतंय. त्याच्याबद्दल सुद्धा आयोग, योगेंद्र यादवांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं की तुम्ही जो रूल काढलेला आहे, रूल बनवलेला आहे या संपूर्ण इंटेन्सिव्ह रिव्हिजनसाठी एक कायदा केल्यासारखं असतं, त्याच्यामध्ये केवळ एका पत्रकार निवेदनानं, प्रेस रिलीजनं तुम्ही बदल करताय आणि एका पाठोपाठ एक बदल केले जात आहेत. त्यामुळं ही सगळी प्रक्रिया जी आहे ती कशी चुकीची आहे हे सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आता याच केसमध्ये अतिशय नामवंत वकीलसुद्धा निवडणूक आयोगाच्या विरोधात बाजू मांडतायत. अभिषेक मनु सिंघवी, कपिल सिब्बल आहेत, पण सोबतच योगेंद्र यादवांनी स्वतः या सगळ्या प्रकरणामध्ये आपली बाजू मांडली. मास एक्सक्लुजन दिसलं तर आम्ही ही सगळी प्रक्रिया जी आहे ती रद्द करू असं सुप्रीम कोर्ट म्हणालेलं होतं. याचीच आठवण योगेंद्र यादवांनी सुद्धा करून दिली आणि त्यांनी सांगितलं की हे मास एक्सक्लुजनच आहे, नाहीतर काय, एक कोटी लोकांची नावं हे आयोग वगळायला चाललेलं आहे. त्यावरती सुप्रीम कोर्टानं सुद्धा हे म्हटलेलं आहे काल की जर आम्हाला याच्यामध्ये इलिगॅलिटी सापडली तर सप्टेंबरमध्ये सुद्धा उशिरात उशिरा आम्ही ही सगळी प्रक्रिया जी आहे ती स्थगित करू शकतो. म्हणजे बघा की बिहारमध्ये जे चाललेलं आहे तेच उद्या पश्चिम बंगालमध्ये होणार, तेच उद्या नंतर वेगवेगळ्या राज्यामध्ये जिथं निवडणुका चालू आहेत आणि जिथं भाजपला नको असलेले मतदार हटवायचे आहेत तिथं या सगळ्याचा आधार घेतला जाणार आहे.
म्हणजे मतदार यादी पूर्णपणे पारदर्शक असावी का, दोषरहित असावी का, शंभर टक्के असावी, पण त्याच्यामध्ये केवळ अशा राजकीय हेतूपायी आणि त्यातही आपल्या विरोधातले फक्त मतदार हटवायचे असा एककलमी कार्यक्रम जो आहे तो निवडणूक आयोगानं चालू केलेला आहे आणि म्हणून याच्याबद्दलची लढाई जी आहे ती महत्त्वाची आहे. दुसरीकडे राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेवरचे सगळे प्रसंग आपण बघतोच आहे. निवडणूक आयोग केवळ उडवाउडवीची उत्तरं देतंय, ठोसपणे काही बोलायला तयार नाहीये. आणि आता बिहारमधल्या या सगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा हेच कोर्टरूममध्ये आपल्याला पाहायला मिळालं. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? बिहारमधली ही प्रक्रिया सुप्रीम कोर्ट स्थगित करेल का, ज्याच्याबद्दल खूप कायदेशीर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे? तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.